रिक्वेस्ट करून तुम्हाला मला वाईट वाटतं ना.
आम्ही सामान्य लोक आहे. आम्ही सामान्य लोक आहे साहेब.
ऐका ना साहेब, साहेब सॉरी सॉरी.
तुमच्या हो साहेब.
नाही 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 नाही
हा.
नाही,
चालेल चालेल.
बरं चालेल काय
हेच हेच आम्ही इंगोले साहेबांना बोललो.
बिलकुल
इंगोले साहेब पळून गेले.
आम्ही साहेबांना हो
तुम्हाला माहित आहे ना, मी इथं तुमच्या तिथं आलोय माहित आहे ना.
नाही, येस सर, धन्यवाद साहेब.
म्हणजे मी माझ्या तिथे तीन मिटिंग आहेत, ते सोडून मी म्हटलं इथं अटेंड करतो. मी एमसीची मिटिंगला इकडून जातो.
साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण तुम्ही तुम्ही आमचा हा पॉईंट ठेवला टेबलावर, पळून गेले.
मी आपली मराठी संस्कृती आहे, झालं गेलं विसरून जायचं, इथनं पुढे सुरू करू.
मी आता पण बोलतो ऑन रेकॉर्ड, ऑन रेकॉर्ड बोलतो साहेब.
भुजबळ
साहेब, मग तुम्ही आम्हाला वेळ द्यायला पाहिजे होती.
एक मिनिट.
अरे बाबा ऐका
उपायुक्तांनी
विचारायला पाहिजे होतं ना,
ऐका,
उपायुक्तांचा आदेश
तुम्ही विचारायला पाहिजे होतं,
आणि हे आम्हाला
डावललाय तुम्ही साहेब.
विचारायला पाहिजे होतं.
म्हणतात ते व्हिडिओ काढू नको, फोटो काढू नको.
झेंडे
दाखवा जी.
जनतेचे सेवक तुम्ही पण आहात, जनतेची सेवक आम्ही पण आहेत.
झेंडे,
हा, मग विचारायला
या खुर्चीवर
पण आपण लोकसेवा
पाहिजे होतं, विचारायला पाहिजे होतं ना.
जनतेची सेवा करण्यासाठीच बसले. जनता आली तुमच्या दरबारात तर तुम्ही आमचं ऐकून घेतलं पाहिजे.
अरे ठीक आहे, आपण सगळे भाऊ आहात,
तुम्ही जनतेचे सेवकच आहात साहेब.
तुमचं जोपर्यंत पूर्ण होत
बरं ऐका साहेब, ऐका साहेब,
सगळे सगळे सेवक आहोत.
आता आता पण त्याच्यासाठी बसलो.
एक
ऐका साहेब, तुम्ही
जनता ही मालक.
संवाद संवाद संपतोय, संवाद संपतोय, साहेब बोलतायत, साहेबांना बोलू द्या.
जर एज्युकेशनचं म्हणाल नाही, ऐका ना साहेब.
दोन मिनिट आता मी वरिष्ठ आहे, माझं मी बोलतो आणि तुम्ही बोला.
बरं ऐक, एक माझं काय ऐका जर एक मिनिट, एक मी राजसाहेबांच्या पक्षामध्ये काम करतो.
भुजबळ भुजबळ
राजसाहेबांच्या पक्षामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सगळे वेल एज्युकेटेड आहेत. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मी जर्नलिझम केलेलं आहे Mumbai युनिव्हर्सिटी. ऐका, मी पण एमपीएससी दिले, तीन चार वेळा दिले. माझ्यावर खारघर टोल नाक्याच्या दोन केसेस झाल्यामुळे मी थांबलो, नाही मी पण अधिकारी झालो असतो. पत्र असं होतं आमचं, आता तोंडी सांगतो, ते पत्र आम्ही ऑलरेडी दिलेले की बाबा आठ दिवसामध्ये तुम्ही तुमचं जे डिपार्टमेंट आहे त्यांनी खेरे सगळे काढून घ्या, लोकांना लोकांना फाईन करा.
येस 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 सांगतो सांगतो मी स्वतःही बोलतो त्या अधिकाऱ्याला.
पाठवलं मी ते गार्डन दिलं.
पण असं जर नाही केलं तर आम्ही तुमच्या त्या संबंधित अधिकाऱ्याच्या खुर्चीमध्ये आम्ही खेळ ठोकू. तिथे तुम्ही बसल्यावर कसं टोचतंय आणि झाडाला काय त्रास झाला असेल बघा.
बरोबर बरोबर, एकदम बरोबर. आणि एकदम चांगला चांगला विषय घेतला.
परत तुम्ही म्हणू नका मनसेने आंदोलन केलं.
शेवटी त्याचा सुद्धा जीव आहे, हे ते समजायला पाहिजे.
हा, आणि त्याच्यामुळे आपण जगलो ना. ऑक्सिजन कोण देते आपल्याला?
ऑक्सिजन ते देत आहेत, कार्बन डायऑक्साईड ते घेत आहेत.
साहेब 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 ऐका ना, महत्वाचा विषय.
बीएमसी.
आपण जेव्हा एम पूर्व विभागामध्ये येतो, लिफ्टच्या अगोदर जर वरी बघितलं तर महापुरुषांचे फोटो आहेत.
हां,
साहेब, लास्ट टाइम हार कधी घातला होता महापुरुषांना त्या फोटोंना?
घातला जातो.
ऐका,
प्लीज प्लीज प्लीज
ऐका, असलं तरी विनाकारण.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
हा,
माझं नाव कैलास खुडे.
कैलास. आता साहेब नवीन आहेत, साहेबांना एक महिना.
साहेब सांगा, नाही तर आम्ही आम्ही रोज घालू.
साहेब ऐका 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 साहेब, आपण असं म्हणा की हार घातला जात नाहीये, तुम्ही तिथून पुढे साहेबांनी सांगितलं करा, नाही तर इथून पुढे आम्हाला त्याची सूत्र हाती
मी मी एक करतो.
हा ना, आम्ही घालू, आम्ही सो खर्चाने घालू.
घ्यावं असं म्हणा. कसं आहे, साहेबांना येऊन एक महिना झालं, तुम्ही प्रश्न विचारला
आणि महापुरुषांचे सगळे फोटो नाहीये, सगळे फोटो नाही ते
नाही का?
तर साहेब कशी उत्तर
आम्ही घेऊन येतो.
नाही नाही, घालता येईल ना सर.
समजून घ्या ना, करू ना अगदी.
काय आपले सर्व सर्व महापुरुष आपल्यासाठी आदरणीय आहे आणि आम्ही घालू.
महापुरुष बरेचसे जण नाही तर आम्ही घेऊन येतो.
हा
ऐका ना, जे जे जेवढे पण आहेत ना सर्वांना व्यवस्थितपणे राहणार.
नाही नाही साहेब, हा रोज घाला ना हार साहेब महापुरुषांना, काय हरकत आहे, रोज घाला.
आपण सर डे साजरे करतो ना, त्याला आपण सव्वीस जानेवारी, पंधरा
ठीक आहे, हरकत नाही. चला, हे ऐका
साहेब,
ऑगस्ट.
कैलास, त्यांनी आपल्याला
प्रत्येकाला दिवस असतो
प्रत्येक वेळेस आपण
चांगला दिलाय,
साहेब
प्रत्येक
रोज
काय अडचण नाही.
रोज ते वाळलेल्या हार त्यांच्या गळ्यामध्ये पडले, ते काढा.
अगदी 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 साहेब साहेब पद्धतीने घेणार बरोबर आहे की नाही?
साहेब, आम्ही राजसाहेब आम्ही राजसाहेबांचे सैनिक आहोत. आम्ही पोलिसांकरता देखील रजा अकॅडमीच्या विरोधामध्ये मोर्चा काढणारा पहिला पक्ष, पहिला नेता राजसाहेब होते.
बरोबर आहे.
Mumbai पोलिसांना अठ्ठेचाळीस तास द्या, मी महाराष्ट्र स्वतःसारखा सर्वे करेन असं बोलणारा माझा नेता पहिला आहे महाराष्ट्रात.
होय, बरोबर बरोबर.
त्यामुळे आम्ही चुकीचं काम आम्ही सांगून करू.
होय होय.
आम्हाला काय करायचं ना, आम्ही सांगून करणार.
पण दिसतो.
प्लॉट दिलाय कोपऱ्यावरचा, त्या ठिकाणी रेती खेडीची चोरी चालू आहे.
हा
आम्ही देवनारला कंप्लेंट केली.
आता साहेब, हा
म्हणजे अशी भरपूर प्लॉट आहेत. मध्ये एक मंदिर आहे आपलं साईबाबा मंदिर, ते पूर्ण खाली बुडलंय.
बर
ह्यांचे धंदे काय बंद होत नाहीत, पण ते मंदिर काय वर येत नाही.
बर.
म्हणजे ह्या गोष्टीवर आपलं.